Narmade Har. Narmada Parikrama by car complete route map मराठीमध्ये याच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो की आपण Omkareshwar वरून परिक्रमा सुरू केली. पहिला मुक्काम शालिवाहनला केला आणि त्याच्या पुढे दुसरा मुक्काम आपण प्रकाशाला केला. तो दिवस पूर्ण परीक्षेचा दिवस होता. या संपूर्ण दिवसामध्ये नर्मदा माईंनी आपली वारंवार परीक्षा घेतली. बरेचसे कठीण प्रसंग आले, परंतु प्रत्येक वेळी नर्मदामाई साक्षात येऊन उभी राहिली आणि ही परिक्रमा अतिशय सुलभ केली. खरंच माईच्या आशीर्वादाशिवाय परिक्रमा शक्य नाही हे वारंवार सिद्ध होतं. आता या दुसऱ्या भागामध्ये आपण प्रकाशा ते विमलेश्वर म्हणजे रत्नसागर इथपर्यंतचा परिक्रमेचा दुसरा टप्पा करणार आहोत. नर्मदा माईच्या चरणी वंदन करून पुढच्या टप्प्याला आपण सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती करतो, जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असतील तर कृपया लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. या परिक्रमेला सुरुवात करू. सकाळ झाली, स्नान झालं, प्रकाशाला श्री काशी विश्वेश्वराचं दर्शन घेतलं, केदारेश्वराचं दर्शन घेतलं, नर्मदाबाईचं पूजन केलं आणि पुढे मार्गस्थ झालो. आता आपल्याला प्रकाशावरून अक्कलकुव्याला जायचं आहे. प्रकाशा ते अक्कलकुवा एक साधारणतः चाळीस किलोमीटरचं अंतर आहे. अक्कलकुवा हे सुद्धा एक मोठं शहर आहे. त्या ठिकाणी कालिका मातेचं मंदिर आहे. या ठिकाणी सुद्धा धर्मशाळा आहे, अन्नछत्राची सोय आहे. अक्कलकुव्याला कालिके मातेचं आपण दर्शन घेतो. तिथून पुढे जातो जीतनगरला. अक्कलकुवा ते जीतनगर एक साधारणतः शंभर किलोमीटरचं अंतर आहे. जीतनगर हे राजपिपलाच्या जवळ आहे. जीतनगरला नंदिकेश्वर महादेवाचं अतिशय सुंदर मंदिर आहे. जीतनगरला आपण नंदिकेश्वर महादेवाचं दर्शन घेतो आणि तिथून पुढे एक अतिशय महत्वाच्या स्थानाकरता आपण अग्रेसित होतो, पुढे जातो आणि ते स्थान म्हणजे गोरा कॉलनी. लक्षात घ्या, अतिशय महत्वाचं स्थान आहे गोरा कॉलनी. आपण जेव्हा पायी परिक्रमा करतो, शूलपाणीच्या जंगलातून बाहेर पडण्याकरता गोरा कॉलनी या ठिकाणीच उतरावं लागतं. याचा अर्थ पायी परिक्रमा करणारा प्रत्येक परिक्रमावासी गोरा कॉलनीला उतरतो. त्यामुळे आपल्याला सुद्धा गोरा कॉलनीला जायचं आहे. या ठिकाणी शूलपाणेश्वराचं मंदिर आहे. शूलपाणेश्वराचं हे मंदिर आधी नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये होतं.
परंतु कालांतराने सरदार सरोवर हे अतिशय मोठं धरण बांधलं गेलं आणि त्याच्या डूब क्षेत्रामध्ये हे मंदिर गेलं. त्याच्यानंतर आदरणीय मोदीजींनी ते मंदिर या गोरा कॉलनीला पुनर्स्थापित केलं. आणि अतिशय महत्वाचं म्हणजे शूलपाणेश्वराच्या मंदिरामध्ये अश्वत्थामा नेहमी दर्शनाकरता यायचे अशी प्रचलित भावना आहे. त्यामुळे या शूलपाणेश्वराच्या मंदिरामध्ये सुद्धा अश्वत्थामा येतात असं म्हटलं जातं. याच गोरा कॉलनीला सरदार वल्लभभाई पटेल यांचा अतिशय भव्य असा स्टॅच्यू या ठिकाणी उभारला गेलेला आहे. नर्मदा परिक्रमा करताना स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या जवळ जाऊ शकत नाही, परंतु गोरा कॉलनीच्या या शूलपाणेश्वर मंदिराच्या पुढे निघाल्यानंतर काही अंतरावर एक रस्ता डावीकडे जातो. पुढे नर्मदा मैयाचा पूल आहे, कृपया त्या रस्त्याने जाऊ नका. जर आपल्याला थोडंसं जवळ जायचं असेल स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या तर तो रस्ता सोडून त्याच्या थोडं अजून पुढे गेल्यानंतर पुन्हा एक रस्ता डावीकडे जातो. एक चौकी आहे, त्या चौकीच्या तिथून आपण आतमध्ये गेलो तर आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या बऱ्याचशा जवळ जाऊ शकतो. परंतु या ठिकाणी जाताना सावधगिरी बाळगा, चुकून नर्मदा माई क्रॉस होऊ नये याची काळजी घ्या. लांबूनच स्टॅच्यू ऑफ युनिटीचं दर्शन घ्या आणि परत आपल्या मार्गाला पुढे निघायचं आहे. आता आपण स्टॅच्यू ऑफ युनिटीवरून पुन्हा परत आलोय. गोरा कॉलनीच्या शूलपाणेश्वर मंदिराच्या समोरून आपण पुढे निघतोय. उजवीकडे वसंतपुरा नावाचं एक गाव लागतंय. या वसंतपुराला सुद्धा अतिशय सुंदर मंदिर आहे, तिथे सुद्धा दर्शन घ्या. तिथून आपल्याला पुन्हा पुढे निघायचं आहे. तिथून आपण पुढे निघाल्यानंतर नया वाघपुरा म्हणून एक गाव लागते. उजव्या हाताला सीएनजी पेट्रोल पंप आहे. त्या पेट्रोल पंपाच्या बाजूने आपल्याला सरळ जायचं आहे रामपुरा. आता रामपुरा हे अतिशय महत्वाचं ठिकाण, कारण नर्मदा माई अमरकंटकवरून निघते आणि पश्चिमेकडे वाहत अरबी समुद्राला जाऊन मिळते. नर्मदा माई ही पश्चिम वाहिनी आहे, परंतु रामपुरा या ठिकाणी रामपुरा ते तिलकवाडा या दरम्यान ती उत्तर वाहिनी होते. त्यामुळे चैत्र महिन्यामध्ये नर्मदा माईची उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा ही होते. ही परिक्रमा एका दिवसाची आहे, साधारणतः एकवीस किलोमीटर अंतर आहे. तर या उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमेची सुरुवात रामपुऱ्यावरून होते आणि रामपुरा या ठिकाणी रणछोड राय यांचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. मंदिराचे पुजारी तिथेच राहतात. आता आपण रामपुराला रणछोड राय यांचं दर्शन घेतो, पुन्हा पुढे मार्गस्थ होतो.
आणि पुढे एक साधारणतः एक दोन किलोमीटर गेल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला कुंभेश्वर महादेवाचं एक मंदिर लागते. या ठिकाणी एकाच परिसरात एक दुसऱ्याच्या आमने सामने समोरासमोर दोन शिव मंदिर आहेत. अतिशय सुंदर मंदिर आहे. इथे भगवान शिवाचं आपण दर्शन घेतो, महादेवाचं आपण दर्शन घेतो आणि पुन्हा पुढे निघतो. पुढे आपल्याला मांगरोल नावाचं एक गाव लागतं. मांगरोल या ठिकाणी मंगलनाथाचं मंदिर आहे. ते सुद्धा अतिशय सुंदर मंदिर आहे. तिथे सुद्धा आपण दर्शन घेतो. आता मांगरोलवरून पुन्हा पुढे आपण निघतो तर थोडं अंतर गेल्यानंतर काही आश्रम आपल्याला लागतात. त्या ठिकाणी राहण्याची आणि अन्नछत्राची सोय कायमस्वरूपी असते. मांगरोलच्या थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला तपोवन आश्रम लागतो. त्याच्यानंतर रामानंद स्वामी आश्रम लागतो. त्याच्या थोडंसं पुढे गेलं की आपल्याला सीताराम बापू आश्रम लागतो. तर रामपुऱ्यावरून सुरू झालेली उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा ही याच रस्त्याने जाते. म्हणजे रामपुरा, मंगरोल, तपोवन आश्रम, रामानंद स्वामी आश्रम, सीताराम बापू आश्रम आणि सीताराम बापू आश्रमाच्या नंतर आपण नर्मदा माईच्या पात्रामध्ये उतरतो, तिथून नाव घेतो आणि तिथून आपण तिलकवाड्याला जातो.
महामृत्युंजय जप है दिन तक चलने वाला है। सब ऐसा है।
तिलकवाड्यावरून पुन्हा आपल्याला प्रदक्षिणा करून रामपुऱ्याला यावं लागते. हे उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेचं आहे. परंतु या परिक्रमेला आपल्याला नर्मदा माईच्या पात्रामध्ये उतरायचं नाही आहे. त्यामुळे सीताराम बापू आश्रमाचं आपण तिथे दर्शन घेतो आणि तिथून आपण सरळ पोयच्या इथे जातो. पोयच्या इथे श्री स्वामीनारायणांचं मंदिर आहे. अतिशय भव्य दिव्य असं मंदिर, अतिशय सुंदर मंदिर. या ठिकाणी आपण श्री स्वामीनारायणचं दर्शन घेतो. या ठिकाणी सुद्धा राहण्याची व्यवस्था आहे, अन्नछत्राची व्यवस्था आहे, भोजन तिथे कायमस्वरूपी, प्रसाद तिथे कायमस्वरूपी सुरू असतो. आणि मग स्वामीनारायणचं दर्शन घेऊन आपण पुन्हा मागे फिरतो. आता आपल्याला पुन्हा राजपिपलाला यायचं आहे. पोयच्या ते राजपिपला हे साधारणतः पंधरा किलोमीटरचं अंतर आहे. राजपिपला इथे आल्यानंतर टुवर्ड्स Ankaleshwar आपल्याला जायचं आहे. राजपिपला या ठिकाणी हरसिद्धी माता यांचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे. राजपिपला हे सुद्धा एक मोठं शहर आहे. या ठिकाणी धर्मशाळा आहे, आश्रम आहेत. आता आपण राजपिपल्यावरून निघतो सरसाड या ठिकाणी जाण्याकरता. आता सरसाड या ठिकाणी गुप्त गोदावरीचं मंदिर आहे. या ठिकाणी गोदावरी ही गुप्त स्वरूपात येते आणि त्या ठिकाणी प्रकट होते. या ठिकाणी सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आहे. अतिशय सुंदर स्थान आहे. या ठिकाणी सुद्धा धर्मशाळा आहे, आश्रम आहेत आणि अन्नछत्र आहे. आता पुन्हा आपण सरसाडवरून पुढे निघालोय भालोद करता. सरसाड ते भालोद एक साधारणतः दहा किलोमीटरचं अंतर आहे. भालोदला दत्तगुरूंचं मंदिर आहे. प्रतापे महाराज तिथे आहेत. प्रतापे महाराज मूळचे नागपूरचे. नर्मदा माईची परिक्रमा केली आणि माईने त्यांना तिथे बोलावून घेतलं. आता भालोदला असतात, परिक्रमावासीची खूप सेवा करतात. भालोद या ठिकाणी सुद्धा आश्रम आहे, अन्नछत्राची व्यवस्था आहे. भालोदला आपण दत्त महाराजांचं दर्शन घेतो आणि तिथून राजपारडी या ठिकाणी येतो. भालोद ते राजपारडी साधारणतः एक सात किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे आपण पुन्हा मुख्य रस्त्याला लागलोय. राजपारडीवरून आपल्याला अंकलेश्वरच्या रस्त्याने पुढे जायचं, म्हणजे टुवर्ड्स Ankaleshwar आपल्याला जायचं आहे. राजपारडीवरून आपण निघाल्यानंतर गुमानदेव हनुमान दादा मंदिर हे एक स्थान लागते. उचेडिया असं गावाचं नाव आहे. गुमानदेव हनुमान दादा मंदिर असं एक सुंदर मंदिर त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी सुद्धा धर्मशाळा आहे, आश्रम आहेत, अन्नछत्र आहेत. या ठिकाणी आपण हनुमानाचं दर्शन घेतो आणि इथली हनुमानाची मूर्ती अतिशय वेगळी आहे. गुमानदेव हनुमान दादा मंदिर इथे दर्शन घेऊन आपण पुढे निघालोय आणि पोहोचलोय अंकलेश्वरला. Ankaleshwar हे फार मोठं शहर आहे. Ankaleshwar या नावामध्येच तिथे महादेवाचं मंदिर आहे हे सिद्ध होते. अतिशय सुंदर मंदिर आहे. अंकलेश्वरला बरेचसे आश्रम आहेत, धर्मशाळा आहेत, अन्नछत्र आहे, भोजनची व्यवस्था आहे, सगळ्या सुखसुविधा आहेत. एखादी वस्तू आपल्याला लागली तर आपल्याला अंकलेश्वरवरून घेता येईल. अंकलेश्वराला आपण नमस्कार करतो आणि तिथून पुन्हा पुढे निघतो रामकुंड या ठिकाणी. आता आपण अंकलेश्वरवरून बाहेर पडायचं आहे आणि टुवर्ड्स बिमलेश्वरच्या रस्त्याने जायचं आहे. आता रामकुंड मंदिर या ठिकाणी आपण जातो. असं म्हटलं जाते की या ठिकाणी भगवान रामांनी एक फार मोठा यज्ञ केला होता आणि त्या यज्ञाची रक्षा, राख ती अजूनही त्या ठिकाणी आहे. अतिशय मोठं असं कुंड त्या ठिकाणी आहे, मंदिर आहे. इथे गौशाला सुद्धा आहे, राहण्याकरता आश्रम आहे. आता आपण रामकुंडाचं दर्शन घेतो, पुढे जातो तर पुढे आपल्याला सजोद नावाचं गाव लागते. सजोद हे Ankaleshwar पासून फक्त पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि अंकलेश्वरवरून विमलेश्वर कडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या उजव्या हाताला आहे. सजोद या ठिकाणी अतिशय पुरातन असं एक सिद्धेश्वर महादेवाचं फार सुंदर मंदिर आहे. याच ठिकाणी एक रुद्रकुंड आहे आणि रुद्रकुंडाच्या बाजूला रुद्र सिद्धनाथाचं एक सुंदर मंदिर आहे. या ठिकाणची एक कथा आपल्याला सांगतो.
की मोहम्मद डोगरा नावाच्या एका मुसलमान सरदाराने या मंदिरावर आक्रमण केलं. प्रचंड मोठं सैन्य तो या ठिकाणी घेऊन आला आणि या रुद्रसिद्धनाथावर त्यांनी तलवारीने प्रहार केला. आपण ते शिवलिंग बघितलं तर आपल्या लक्षात येईल की खरोखर तलवारीचे प्रहार त्या शिवलिंगावर झालेले आहेत. ते शिवलिंग तोडण्याचं त्या मोहम्मद डोगरांनी प्रयत्न केला आणि त्या शिवलिंगातून बरेचसे भोंगे बाहेर निघाले. त्या भोंग्यांनी मोहम्मद डोगराच्या सैन्यावर आक्रमण केलं. मोहम्मद डोगराचं सैन्य पळता भुई थोडं झालं. मोहम्मद डोगरा स्वतः जीवाच्या आकांताने पळत सुटला, परंतु शिवलिंगावर तलवारीचे प्रहार झाल्यामुळे शिवलिंगातून रुद्र वाहू लागलं आणि ते रक्त, ते रुद्र समोरच्या कुंडामध्ये एकत्रित झालं. म्हणून त्या कुंडाला रुद्रकुंड असं म्हटलं जातं. अशी सुद्धा एक प्रचलित धारणा आहे, त्या रुद्रकुंडाच्या पाण्याने जर एखाद्याने आंघोळ केली तर त्याचा त्वचारोग त्या ठिकाणी बरा होतो. अशा प्रकारचं इतकं ऐतिहासिक आणि पौराणिक महत्व असलेलं हे सुंदर मंदिर आपल्यासाठी हा एक फार मोठा खजिना आहे. आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी अवश्य जा आणि सिद्धेश्वर महादेवाचं आणि रुद्र सिद्धनाथाचं इथे दर्शन घ्या. आपण या ठिकाणी दर्शन घेतो आणि पुन्हा पुढे मार्गस्थ होतो बलबला कुंड करता. बलबला कुंड या ठिकाणी एक छोटंसं कुंड आहे आणि आश्चर्य असं आहे, आजूबाजूच्या जितक्या विहिरी आहेत त्या सगळ्या विहिरीचं पाणी गोड आहे, फक्त या कुंडाचं पाणी खारट आहे. प्रत्यक्षात समुद्र इथून खूप लांब आहे, परंतु या कुंडाचं पाणी खारट आहे. दुसरं, या कुंडाच्या जवळ जाऊन आपण जर उभे राहिलो आणि मोठ्याने Narmade Har Narmade Har Narmade हरचा जाप केला, Har Har महादेवचा जाप केला तर कुंडातून बुडबुडे बाहेर येतात. आता आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितलं तर गरम पाणी असेल तर बुडबुडे येणं साहजिक आहे, परंतु हे पाणी अतिशय थंडगार आहे. थंडगार पाण्यातून फक्त जर आवाज दिला, जर नामस्मरण केलं, नर्मदेला हाक दिली तर नर्मदा मैया बुडबुडेच्या स्वरूपात आपल्याला प्रत्यक्ष दर्शन देते. त्यामुळे बलबला कुंडाचं महत्व खूप जास्त आहे. या ठिकाणी कश्यप ऋषीचा आश्रम होता. कश्यप ऋषी जेव्हा जेव्हा नर्मदा मैयाला आवाहन करायचे तेव्हा तेव्हा नर्मदा मैया या कुंडामध्ये प्रत्यक्ष अवतरित व्हायच्या आणि कश्यप ऋषींना दर्शन द्यायच्या.
आता कलियुग आहे, नर्मदा मैया स्वतः प्रत्यक्ष रूपात दर्शन देत नाही, परंतु अप्रत्यक्ष रूपात बलबल्याच्या रूपाने, बुडबुड्याच्या रूपाने या बलबला कुंडामध्ये नर्मदा मैयाचं आपल्याला दर्शन होते. त्यामुळे हे स्थान खूप महत्वाचं आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला विनंती आहे की अवश्य इथे दर्शन घ्या. आपण बलबला कुंडाच्या इथे दर्शन घेतो आणि पुन्हा पुढे मार्गस्थ होतो हसोद करता. हसोदला आल्यानंतर आपल्याला डावीकडे वळायचं आहे आणि डावीकडे वळून पुन्हा उजवीकडे पुढे आपण विमलेश्वरकडे निघतो. हसोद या ठिकाणी हंसेश्वर महादेवाचं अतिशय सुंदर मंदिर आहे. आपण हसोदला हंसेश्वर महादेवाचं दर्शन घेतो आणि पुन्हा पुढे मार्गस्थ होतो हनुमान टेकडी करता. विमलेश्वरला जाताना विमलेश्वरच्या तीन किलोमीटर आधी हनुमान टेकडी नावाचं डावीकडे एक छोटंसं मंदिर लागते. या ठिकाणी अंजनी मातेचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे. या ठिकाणी सुद्धा आश्रम आहे. आपण हनुमान टेकडीचं दर्शन घेतो आणि त्याच्या समोरच्या बाजूला म्हणजे रोडच्या डावीकडे हनुमान टेकडी आणि रोडच्या उजवीकडे पुढे एक रस्ता जातो, तो सरळ कटपोरला जातो. या ठिकाणी कोटेश्वर महादेवाचं फार सुंदर मंदिर आहे. रत्नसागर पार करण्याकरता सगळ्या बोटी या कटपोरवरून निघायच्या, परंतु आता या सगळ्या बोटी विमलेश्वरवरून निघतात. तर कटपोर हे सुद्धा अतिशय पौराणिक महत्व असलेलं फार सुंदर मंदिर आहे. आपण कटपोरचं दर्शन घेतो, पुन्हा परत मुख्य रस्त्याला येतो आणि तिथून आपण विमलेश्वरला जातो. सगळ्यात शेवटचं स्थान म्हणजे विमलेश्वर. त्यामुळे विमलेश्वरवरून आपल्याला नाव घ्यायची असते आणि या ठिकाणी आपण दक्षिण तटावरून उत्तर तटाकडे जातो. तट परिवर्तन विमलेश्वरवरून केले जाते. विमलेश्वर या ठिकाणी महादेवाचं फार सुंदर मंदिर आहे. मंदिरामध्येच एक मोठा हॉल तयार केलेला आहे, त्या ठिकाणीच सगळ्याला थांबावं लागते. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा त्या हॉलमध्ये भरपूर गर्दी होती, त्यामुळे थांबायला जागा नव्हती. त्या ठिकाणी सुद्धा नर्मदा मैयांनी आम्हाला विशेष आशीर्वाद दिला. आमच्यासोबत लेडीज होत्या, थांबायला जागा नव्हती. असा विचार केला होता की रात्री मंदिराच्या तिथेच बसून रात्र काढायची आणि अचानक पटेल नावाचे एक सद्गृहस्थ आम्हाला भेटले आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या घरात आम्हाला राहायला जागा दिली. दोन दिवस आम्ही पटेल यांच्याकडे राहिलो आणि दुसऱ्या दिवशी रात्री विमलेश्वरवरून आम्ही मिठी तलाईकडे मार्गस्थ झालो. विमलेश्वरवरून आमची बोट रात्री तीन वाजता निघाली आणि सकाळी सात वाजता आम्ही मिठी तलाईला पोहोचलो. बऱ्याच लोकांचा एक प्रश्न वारंवार येतो की आपण जेव्हा गाडी घेऊन जातो तेव्हा विमलेश्वरला आपण मिठी तलाईकडे किंवा उत्तर तटाकडे आपण कसं जायचं.
प्रत्येक परिक्रमावासीला बोटीनीच रत्नसागर पार करायचा असतो, गाडी घेऊन जाता येत नाही. त्या ठिकाणी मंदिरामध्ये आपल्याला गाडी नेणारे ड्रायव्हर मिळतात. पाचशे ते हजार रुपयाच्या दरम्यान ते चार्ज करतात आणि आपली गाडी उत्तर तटावर, आपली बोट किंवा आपली नाव उत्तर तटावर पोहोचण्यापूर्वी आपली गाडी तिथे हजर असते. माझी गाडी ज्यांनी नेली, मी त्याला सहज प्रश्न विचारला की अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या गाड्या तुम्ही घेऊन जाता, कधी तुम्हाला मनामध्ये आसक्ती झाली का की या गाडीमध्ये बऱ्याचशा वस्तू आहेत, त्यातली एखादी वस्तू आपण घ्यावी, असं कधी तुम्हाला वाटलं का? तर त्यांनी जे उत्तर दिलं ते अतिशय मार्मिक उत्तर होतं, मला ते खूप भावलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही जी नर्मदा मैयाची परिक्रमा करता, तुमच्या सोबत सोबत तुमची गाडी सुद्धा नर्मदा मैयाची परिक्रमा करते. त्यामुळे जर समजा मी या गाडीतली एखादी वस्तू जरी चोरली किंवा माझ्या मनात तशी आसक्ती जरी आली तर नर्मदा मैया मला कधीही क्षमा करणार नाही, माफ करणार नाही, असं उत्तर त्यांनी दिलं. तर हा भाव नर्मदा मैयाची परिक्रमा करताना वारंवार आपल्याला पाहायला मिळतो. अतिशय सुंदर परिक्रमा आहे आणि रत्नसागर पार करताना आपल्याला मैयाची आरती करायची असते, त्या ठिकाणी मैयाची ओटी भरायची असते आणि ज्या ठिकाणी नर्मदा मैया समुद्राला मिळते ते ठिकाण नावाडी आपल्याला दाखवतो. त्या ठिकाणी मैयाचं जल आपल्याला पुन्हा भरून घ्यायचं आहे, कारण आपण Omkareshwar वरून परिक्रमा सुरू करताना जल घेतलं होतं, त्यातलं अर्ध जल, अर्ध पाणी हे रत्नसागरमध्ये सोडायचं आणि पुन्हा रत्नसागरचं अर्ध पाणी आपण आपल्या त्या कमंडलूमध्ये भरून घ्यायचं आणि पुन्हा पुढे मार्गस्थ व्हायचं. अशा प्रकारची ही पूर्ण विधी असते. अतिशय सुंदर परिक्रमा आहे मित्रांनो. Narmada parikrama complete route map by car in Marathi, मराठीमध्ये याचा दुसरा भाग इथे संपवतो. याच्या पुढच्या भागामध्ये मिठी तलाई ते अमरकंटक असा आपण उत्तर तटाचा प्रवास करणार आहोत. तर नर्मदा मैयाची परिक्रमा करता पंचक्रोशीची परिक्रमा सुद्धा करा, ही माझी विनंती आहे. असंच तुमचं प्रेम लाभू द्या. नर्मदा मैयाच्या चरणी पुन्हा वारंवार साक्षात दंडवत करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. माझा नंबर याच्यामध्ये दिलेला आहे. काही जर अडचण असेल, काही शंका असतील तर आपण कॉल करू शकता. धन्यवाद. Narmade har.